हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत चटपटीत टेस्टी हिरव्या मिरचीचे लोणचे. ह्या 150 ग्रॅम मिरच्या घेतलेल्या आहे. अशा पद्धतीच्या मिरच्या घ्यायच्या आहे लांब लांब. आणि जर समजा तुम्हाला यापेक्षा तिखट पाहिजे असेल तर मग ती लवंगी मिरची सुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर हे 2 लिंब आहे, हे स्वच्छ पाण्याने धुवून आणि अशा कपड्यावर व्यवस्थित सुकत ठेवायच्या आणि त्यानंतर कपड्याने पुसून आणि नंतर आपण त्याचे बारीक तुकडे करणार आहोत. आपण ह्या मिरच्या कपड्याच्या साहाय्याने मदतीने अशा पुसून घेऊया. सगळ्या मिरच्या अशा व्यवस्थित पुसून घ्यायच्या, अजिबात ओल्या राहिल्या नाही पाहिजे. अशा पद्धतीने मी आता सगळ्या मिरच्या पुसून घेत आहे. आणि हे लिंबू सुद्धा एकदम व्यवस्थित असे पुसून घ्यायचे, एकदम फ्रेश लिंबू घ्यायचे त्यासाठी. अशा पद्धतीने ह्या मिरच्या आणि लिंबू छान असे हे करून घेतले, पुसून घेतलेले. तर आता आपण ह्या मिरच्यांचे बारीक असे काप करून घेऊया. आपल्याला हव्या त्या आकारामध्ये आपण असे काप करून घ्यायचे, छोटे छोटे करायचे साधारण, म्हणजे मिरची वाया जात नाही. अशा पद्धतीने आता आपण याचे असे हे करून घेऊया. साधारण तिरप्या आकारामध्ये करायचे, असे दिसायला पण छान दिसतात आणि विशेष म्हणजे यामध्ये मसाला व्यवस्थित भरला जातो. अशा पद्धतीने हे असे काप करून घ्यायचे आणि ज्याला हवं असेल तर ते त्यांनी देठ ठेवायची, नाही ठेवली तरी चालेल. अशा पद्धतीने आता आपण या सगळ्या मिरच्यांचे असे काप करून घेत आहोत. हे बघा, अशा पद्धतीने क्रॉसमध्ये करायचे, म्हणजे असे तिरप्या आकारामध्ये करायचे. त्यावेळेस आपण ही मिरची कापतो तर त्यावेळेस हा मधला जो भाग असतो ना, तर त्याचे बिया या व्हाईट असल्या पाहिजे. काळ जर थोडीशी समजा जर काळपट मिरची दिसली किंवा बी दिसलं तर लगेच काढून टाकायचं. त्यामुळे लोणच्याला बुरशी येऊन ते खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे एकदम स्वच्छ अशा या ताज्या मिरच्या वापरायच्या लोणच्यासाठी. अशा पद्धतीने बघा मी क्रॉस करून अशा मिरच्या अशा प्रकारे मिरच्यांची देठ बाजूला करून या मिरच्या अशा व्यवस्थित कापून घेतल्या आहे. प्रथम गॅसवर कढई तापत ठेवूया. तापते तोपर्यंत आपण ह्या मिरच्या बाउलमध्ये काढून घेऊया. अशा पद्धतीने ह्या बाउलमध्ये काढून घ्यायच्या, खाली राहिलेल्या बिया बाजूला करायच्या. जेवढ्या मिरच्या बिया राहिल्या आहे तर त्या बाजूला करून टाकायच्या. गरम करून घेत आहे. साधारण 2 चमचे मीठ टाकून घेत आहे. फक्त थोडंसं त्यामधला ओलसरपणा कमी व्हावा म्हणून ह्यास भाजून घ्यायचे.
म्हणजे त्यामधला ओलसरपणा कमी होतो, त्यामुळे पण लोणचं जास्त दिवस टिकतं. फक्त थोडं भांड्यामध्ये काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी ठेवूया. कढईमध्ये एक चमचा भरून जिरे आणि 1 चमचा भरून बडीशेप, त्यानंतर 8 लवंगा आणि 8 मिरे हे भाजून घेऊया. यामध्ये कोणी कोणी मेथी दाणे पण टाकतं, त्यामुळे पण लोणच्याला छान चव लागते. जर टाकायचे असतील तर 10-12 मेथीचे दाणे पण टाकायचे. अशा पद्धतीने ही भाजून घेऊया. सगळं साहित्य मंद आचेवर भाजायचे, म्हणजे छान भाजलं पण जातं आणि त्यामधला जो ओलसरपणा वगैरे असेल तर तो कमी होत चालतो. अशा पद्धतीने हे व्यवस्थित असं भाजलं गेलंय तर एका बाउलमध्ये काढून घेऊया. आणि त्यामध्ये ही 50 ते 60 ग्रॅम मोहरीची डाळ आहे तर ती टाकून घेत आहे. आपल्या आवडीनुसार आपल्याला खार किती पाहिजे त्यानुसार ही मोहरीची डाळ वापरायची. जास्त नाही भाजायची, नाही तर मग ती डाळ कडसर लागते. त्यामधला फक्त ओलसरपणा कमी व्हावा यासाठी ती थोडीशी फ्राय करून घ्यायची, गरम करून घ्यायची. आता गॅस बंद करूया. तापत ठेवत आहे, म्हणजे मिरच्या पूर्ण त्यामध्ये व्यवस्थित मुरल्या पाहिजे, त्यामुळे लोणचं खराब होत नाही. मीठ भाजून घेतलेलं होतं ते टाकून घेऊया. मीठ थोडं चांगलं जास्तच टाकायचं, म्हणजे लोणचं खराब होत नाही आणि बुरशी पण लागत नाही. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. मीठ टाकल्यानंतर त्यामध्ये टाकून घेऊया पाव चमचा हळद. आणि 2 लिंबांचा रस. यामुळे लोणच्याला खूप छान अशी चव येते. आता हे सर्व साहित्य असं व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं. तोपर्यंत गॅसवर तेल पण तापतंय. मिक्सरला बारीक करून घेतलेला मसाला आता आपण टाकून घेऊया. 2 चिमूट हिंग टाकायचं आहे. हिंगामुळे पण लोणच्याला छान अशी चव येते. ही जी मोहरीची डाळ घेतलेली आहे तर ती थोडीशी जाडसर आहे, त्यामुळे मी थोडीशी मिक्सरला बारीक करून घेत आहे. जास्त नाही बारीक करायची, फक्त कमी जास्त असं हे करून ती फिरवून घ्यायची. मोहरीची डाळ बारीक करून घेतली आहे, ती पण आपण त्यामध्ये टाकून घेत आहोत. घेऊया 1 चमचा लाल तिखट, जर नाही टाकलं तरी चालतं. आता सर्व साहित्य असं व्यवस्थित एकत्र करून घेऊया.
भाकरी पराठ्यांसोबत असं हे लोणचं तोंडी लावण्यासाठी खूप छान लागतं. आपल्या तोंडाची पण चव वाढवणारं असं हे स्वादिष्ट लोणचं आहे. आता एकत्र करून झालंय सगळं साहित्य. त्यामधला पूर्ण कच्चेपणा जाईपर्यंत आपण तेल तापून घेतलंय. तर त्यामध्ये एक लवंग टाकून बघायची. अशा प्रकारे अशी पूर्ण अशी पटकन तडतडल्यानंतर समजायचं की तेल छान तापलंय. 2 लवंगा आणि 3 मिरे टाकून घेत आहे. छान अशा त्या वरती आलाय तर त्यामध्ये मी हा लसूण पण टाकून घेत आहे आणि गॅस बंद करायचा आता, म्हणजे लसूण जळत नाही. असे हे तळलेलं जे लसूण आहे तर तो आता आपण बाजूला काढून घेऊया. लसूण मी काढून घेतलाय आणि त्यानंतर आता आपण तेल थंड होऊ देऊया आणि लोणच्यामध्ये टाकूया. हा काढून घेतलेला लसूण मी त्यामध्ये टाकत आहे. यामुळे काय होतं, लसूण छान तळला जातो आणि त्यामधला ओलसरपणा पण कमी होतो. तेल कोमट झालंय तर आता आपण त्यामध्ये टाकून घेऊया. जास्त कडक तेल नाही टाकायचंय. अशा पद्धतीने आता आपण हे तेल यामध्ये टाकून घेत आहोत. वापरताना मी आता शेंगदाणा तेल वापरलेले आहे. शक्यतो शेंगदाणा तेल वापरायचं. लोणच्यामध्ये शेंगदाणा तेल चवीला खूप छान लागतं किंवा सरसोचं. हे बघा, अशा प्रकारे छान अशा ह्या मिरच्या त्यामध्ये मुरल्या पाहिजे इतपत आपण तेल त्यामध्ये वापरायचे. लोणचं तयार झालंय आणि हे 5-6 दिवसानंतर आपण पराठ्यांसोबत किंवा तोंडी लावण्यासाठी वापरू शकतो. फक्त त्याला ओला हात लागला नाही पाहिजे याची मात्र पूर्ण काळजी घ्यायची आहे. जितकं लागेल तितकं वाटीत काढून घ्यायचं आणि बाटलीचं झाकण व्यवस्थित बंद करायचं, म्हणजे लोणचं अजिबात खराब होत नाही. कोणतंही लोणचं ठेवण्यासाठी नेहमी काचेच्या बरणीचा वापर करावा. मिरचीचं लोणचं मी बरणीत भरून ठेवत आहे. मिरच्या बुडतील इतपत यामध्ये आपण हे तेलाचा वापर केलेला आहे. अशा प्रकारे इतपत तेलाचा वापर करायचा आहे. आता हे आपण हवाबंद बरणीमध्ये व्यवस्थित झाकून ठेवूया. तोंडी लावण्यासाठी पराठ्यांसाठी बनवा अशा प्रकारचे मिरचीचे लोणचे. अशा प्रकारचे लोणचे तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कसे झाले ते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.